हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of W Y D. W Y डीमध्ये डब्ल्यू म्हणजे what, Y म्हणजे यू आणि डी म्हणजे डुईंग होत आहे. असे डब्ल्यू वाय डीचा full form what are you doing होत आहे. W Y D. W Y डीमध्ये डब्ल्यू म्हणजे what, Y म्हणजे यू आणि डी म्हणजे डुईंग होत आहे. असे डब्ल्यू वाय डीचा full form what are you doing होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.